होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. खुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. हा.
नाथाभाऊ दीपनगरला त्या प्लॅनमध्ये गेले होते आणि माझ्याबद्दल त्यांनी काही वक्तव्य केले की मी तिथे जाऊन भेदभाव केला सी एस आरच्या फंडामध्ये आणि ते कामं रद्द केली वगैरे असं. खरं तर प्रकल्प हा कोणत्या तालुक्यात आहे? भुसावळ तालुक्यात प्रकल्प आहे. त्याचा प्रदूषणाचा त्रास कोणाला होतो? भुसावळ तालुक्याला. प्रकल्पाच्या आजूबाजूला गावं कोणती आहे? टेकरी आहे, त्याच्या बाजूला कंडारी आहे. कंडारीची हद्द आहे सगळे, म्हणजे कंडारी गाव तिकडे जरी असलं तरी कंडारी या भागात पण आहे. समोर निंबोरा आहे, तिकडे पिंपरी शेकम आहे, कपिल वस्तू आहे, साक्रीचा भाग आहे. हा सगळा प्रकल्पाच्या बिलकुल समोर आहे, सगळं बिलकुल आजूबाजूला. वेलाळा गाव आहे आपल्याच तालुक्यात आहे, तिथेही ॲशबंड आहे, तिथेही त्रास होतो, बिलकुल मान्य आहे मला. पण माझ्या तालुक्यातलं गाव असल्यामुळे मी काही त्याच्यात दुजाभाव करणार नाही. सगळ्यात आधी पत्रकार बंधू आणि सगळेजण म्हणून सांगतो, हा वाद आहे सी एस आर फंडाचा. याच्यापूर्वी कधीही सी एस आर फंडाचा वादही झाला नाही, मी कधी गेलोही नव्हतो, कधी पाहिलंही नव्हतं की कोणाला देता, काय करता, सी एस आरचा नियम काय काय, मी कधीच पाहिलं नव्हतं. पण जेव्हा एक तक्रार आली की सी एस आरचा फंड हा आपल्या तालुक्याला सोडून इतर तालुक्याला दिला जातोय आणि आपल्या तालुक्यात सी एस आरचा नियम आहे, मी सगळ्या पत्रकारांना पण देणार आहे, हे सगळे त्यांचेच नियम आहे. पाच किलोमीटरच्या आत सी एस आर फंड वापरायचा. म्हणजे त्यांनी जे ठरवलं आहे की चिमणी आहे, चिमणीच्या सेंटरपासून जेवढा पाच किलोमीटरचा रेडियस असेल त्याच्यात तो सी एस आर फंड वापरला गेला पाहिजे. हा त्यांचा नियम आहे, माझा नाही. त्यांनीच मला दाखवलाय, त्यांनी सगळं दाखवलंय. सी एस आर हे दोन टाईपचे असतात. सगळ्यांना ते मला हे सगळे नंतर आता हे सगळे भानगड झाल्यामुळे सगळं समजलं जात आहे. सी एस आर हे दोन टाईपचे असतात, एक प्रोजेक्ट सी एस आर, एक ओ एन एम म्हणजे मेंटेनन्स. तर प्रोजेक्ट सी एस आर म्हणजे काय, जेव्हा नवीन प्रोजेक्ट येतो त्या प्रोजेक्टची जेवढी कॉस्ट असते, जेवढी किंमत असते, त्याच्या काही प्रमाणामध्ये सी एस आर दिला जातो. म्हणजे आता हा प्रकल्प समजा एक हजार कोटीचा आहे, तर त्याच्यात समजा एक टक्का सी एस आर असला तर तो एक कोटी किंवा एक हजार कोटी मला समजा दहा कोटी रुपये आपल्याला सी एस आर मिळेल.
हे फक्त एक्झाम्पल आहे. आणि O N M C S R म्हणजे काय, जेव्हा प्रकल्प सुरू होतो त्या प्रकल्पातून बिझनेस होतो, विद्युत दिली जाते आणि जो प्रॉफिट मिळतो त्या प्रकल्पाला, त्याच्यातून येणारा सी एस आर म्हणजे O N M C S R. मी याच्यासाठी सांगतोय की तिथे ग्रामीण भागात राहणारे तिथले लोक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनाही कळला पाहिजे सी एस आर काय असतो तो. म्हणजे मला या भानगडी मला करायची गरज पडणार नाही, तुम्हाला स्वतःला हे समजत असलं ना तो बरोबर तुम्हीच जाल, तुम्हीच भांडाल. आता सगळ्यात आधी कोणते प्रोजेक्ट आले होते इथे? दोनशे दहाचे दोनशे दहाचे प्रकल्प आलेला होता. ठेकरी, निंबोरा बुद्रुक, कठोरा बुद्रुक, कठोरा खुर्द, साक्री, निंबोरा खुर्द, हातनूर, सावतर, वेल्हाळे, जाळगाव, मन्यारखेडा, फुलगाव, पिंपरी सिकम आणि वरणगाव हे दोनशे दहाच्या वेळचे यादी तिकडनंच घेतली, ही काही माझ्याजवळची नाही, तिकडचीच यादी. आता ह्याच्यामध्ये हे सगळे आपल्या तालुक्याचेच गाव आहे, दोनशे दहाच्या वेळची यादी आहे सगळी. त्याच्यात उदळी हे गाव काही ऐकलं का नाही याच्यामध्ये, त्याच्यात वरणगाव होतं. आता नियम जर असा आहे पाच किलोमीटरच्या याच्यामध्ये आम्ही इथे दोनशे दहाचा प्रोजेक्ट झाल्यानंतर पाचशेचा प्रोजेक्ट आला. त्या पाचशेच्या प्रोजेक्टच्या वेळेसही सी एस आरचं भांडण कधी ऐकायला आलं का? कारण कोणी जातच नव्हतं, पाहतही नव्हतं, त्यांचा त्यांचा सी एस आर ते बघायचं. भेटलाही नाही तो कुठे वापरला देव जाणे. सहाशे साठचा प्रोजेक्ट आला, सुरुवातीला तो सी एस आर कुठे वापरला जातोय, काय होत आहे आइए तोही कोणाला माहीत पडलं नाही. म्हणजे ही तक्रारी आल्यानंतर जेव्हा गेलो की काय सी एस आर काय असतो आणि कसा वापरला जातोय आणि कुठे वापरला जातोय आणि खरोखर हे घडतंय का, तेव्हा असं लक्षात आलं. त्यांनी सांगितलं की पाच किलोमीटरची रेडियस, तिथेच त्यांनीच दाखवलं पाच किलोमीटर हा सेंटर आहे आणि तिथं गाव मोजली. अंजन सोंडा हे गाव पाच किलोमीटरच्या आत आहे, वरणगाव हे पाच किलोमीटरच्या आत येतं, साक्रीचा शिवार पाच किलोमीटरच्या आत येतं, कंडारी गाव हे पाच किलोमीटरच्या आत येतं, खडका शिवाराचं गाव, खडका शिवार हे पूर्ण पाच किलोमीटरच्या आत येतं. शिवार ना, तर गाव थोडंसं लांब राहतं पण शिवार, आता तिथे सगळे लोक राहताच आहे. जसं साक्री शिवार पूर्ण शिवारामध्ये लोक राहतात तिथे. साक्री समोरचे लोक आले का कोणी? तुम्ही आता प्रकल्पाच्या समोरच राहता ना, कंडारी शिवार पूर्ण किती लांब आहे तुमच्यापासून? दोन अडीच किलोमीटर. पण ही गावं त्या सी एस आर मध्ये घेतलेली नव्हती.
आता का घेतली नव्हती, कोणाच्यामुळे घेतली नव्हती, याच्यात मी काही विषयात खोलात जात नाही. त्याच्यात खोलात गेलं तर अजून वेगळी गोष्ट घडेल. पण ती गावं घेतली गेली नव्हती आतापर्यंत सी एस आरमध्ये, जेव्हा की ती पाच किलोमीटरच्या आत असल्यामुळे ते सी एस आरमध्ये येतात ती गावं. मग त्यांनी एक टेंडर काढलं. जेव्हा मला समजलं तेव्हा म्हटलं बाबा हे असं असं घडलेलं आहे, अशी अशी गावं तुम्ही त्याच्यात घेतली नाही आहे, तर हे टेंडर तुम्ही तात्पुरतं रद्द करा. ही जी गावं घेतलेली आहे सी एस आर, तुम्हीच सांगता की पाच किलोमीटरमध्ये सगळे येतात ती गावं, मग गावाची नावं यात ह्याच्यात ॲड करा आणि नव्याने टेंडर काढा. आता ह्याच्यात काय चुकलं माझं की ज्या गावांवर अन्याय होत होता त्या गावांना मी जर न्याय देण्याचा प्रयत्न केला, माझ्या तालुक्यातले गाव आहे ते, तुम्ही नव्याने टेंडर काढा. मी असं कुठेही म्हटलं नाही की त्या उदळीच्या गावचं टेंडर कॅन्सल करा, कोणत्या गावचं टेंडर कॅन्सल करा आणि हे देऊ नका आणि ते देऊ नका, ठीक आहे. मग त्यांनी उदळीला का दिलं हा प्रश्न विचारला मी की उदळी गावाला तुम्ही का दिलं? म्हणजे उदळीला आम्ही एक दोनशे दहाच्या वेळेला त्यांची जमीन घेतली होती. आता दोनशे दहाच्या वेळेला जर जमीन घेतली होती तर दोनशे दहाच्या वेळेला त्यांना सी एस आर द्यायला पाहिजे होता की नाही? प्रोजेक्टचा सी एस आर, प्रोजेक्टचा सी एस आर म्हणजे मी तुम्हाला आधीच सांगितलं की जे काम सुरू असतं त्या कामाच्या काही पर्सेंटेजमध्ये सी एस आर दिला जातो. आणि आता जर त्या उदळीला सी एस आर द्यायचा म्हटला तर कोणता सी एस आर लागू होईल त्याला? ओ एन एमचा, ओ एन एमचा सी एस आर लागू होईल, म्हणजे उत्पन्न. आता दोनशे दहाच्या प्रोजेक्टमधून फायदा होतच नाही आहे, तरी मी काही बोललो नाही आहे की तिथलं काम रद्द करा. म्हटलं तुम्ही नियम काय लावला? म्हणजे असं असं आहे. मग म्हटलं असं जर तुम्ही गृहीत धरताय की इथली जमीन घेतलेली होती, सावतार निंबऱ्याची पण जागा गेलेली आहे, त्यांनी सांगितलं, त्यांनीच यादी दिली, मी आता वाचून दाखवली तुम्हाला, ही हातनूरची जागा गेलेली आहे. म्हटलं ही गाव का तुम्ही वगळली? म्हणजे घेतो आम्ही, तो जर ते तुम्ही नियम तिकडे लावताय तर तोच नियम आमच्या तालुक्याला लावा. तर आपल्या तालुक्याचा आणि त्यांच्या तालुक्यामध्ये असे नियम वेगवेगळे असतात का? मी तोच नियम लावायला लावला आणि त्या नियमानुसार हातनूर आणि सावतार निंबरा, वरणगाव ही गावं परत आली तुझ्या सी एस आरमध्ये. म्हणजे माझ्या तालुक्यासाठी भांडणं लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम आहे. उदळी हे गाव आता हे सांगतं की अनइव्हन फंड वाटप केला, याला सत्तर लाख दिले, त्याला साठ लाख दिले. उदळी हे गाव पाच किलोमीटरच्या बाहेर असताना सव्वा कोटीचा हॉल इथे मंजूर केला, सव्वा कोटी रुपयाचा. हे त्याची निविदा आहे, सव्वा कोटी रुपयाचा हॉल. यालाही होल्ड केलं होतं, पण जेव्हा त्यांनी मान्य केलं की ठीक आहे तुमच्या इथे आम्ही तुमची गावं समाविष्ट करून तुम तुमच्या इथेही निधी देतो, म्हटलं ठीक आहे, मग त्याचं टेंडर काढा. हे टेंडर पब्लिश झालेलं आहे, त्याचं टेंडर उघडलंही गेलं, टेंडर अलॉटमेंटही झाली. सव्वा कोटीचा हॉल तिथे निधी कमी जास्त होतोय ते काही सांगत नाही आहे. आणि माझ्या तालुक्यातला एखाद्या गाव वाढून दिलं मी जे न्यायाने मागतोय तर म्हणता की अनइवन फंड वाटप होतोय, नको ती गावं ॲड केली. मी नियमाच्या बाहेर जात नाही आहे. मी सगळे कागदपत्र इथे आणलेले आहे, मी तर त्यांच्या समोरही डेबिट करायला तयार आहे. अधिकाऱ्यांनी ते जे म्हणताना की सगळ्यांना समान वाटप झाले पाहिजे, माझंही तेच म्हणणं आहे, समान वाटप करा. कोणती गावं बाधित आहे, कोणते गाव याच्यामध्ये येता, पाच किलोमीटरमध्ये कोणती गावं आहे, त्या सगळ्या गावांना समान वाटप झाली पाहिजे. त्यांनी सगळे कामं रद्द करावे, उदडीसह सगळे कामं रद्द करावे, नियम सांगावा काय आहे आणि त्या नियमानुसार जी गावं बसत असतील त्या गावांना समान न्याय द्यावा. याच्यात काही चुकीचं आहे का? तुम्हीच मागणी करताय ना की कमी जास्त होत आहे आणि काय नियम आहे, बिलकुल मान्य आहे मला. नियमानुसार अधिकाऱ्यांनी सांगावं हा नियम आहे, त्यांनी दाखवलेला पाच किलोमीटरचा किंवा दुसरा काही नियम असेल तर तो सांगावा त्यांनी. म्हणजे यांना जर असं वाटत असेल की ज्या गावांमध्ये प्रोजेक्ट आहे त्या आजूबाजूच्या गावांना प्रॉब्लेम होत आहे, तर पिंपरी सेकमला तुम्ही गेले का? पिंपरी सेकमचे आले का कोणी? विचारा दीपकला, सगळ्या पिकांवर राख असते,
अक्षरशः वाट लागली त्या प्रकल्पामुळे आणि ते अधिकारी ऐकण्याच्या बी मनस्थितीत नसतात, इतके मुजर झालेले ते.
सर, मी भाऊ, मी शेतकरी तिकडचा, तर त्या राखेमुळे ज्या बागाच्या पानावर ज्या फाईन डस्ट पार्टिकल्स पडल्या जातात ना, तिच्यामुळे त्या राखेच्या पानाला इचिंग होते आणि तिच्यामुळे पिवळे पडले जातात ते पानं.
सगळे सगळे पिकं नष्ट होत त्याच्या. आता त्या गावाला जास्त सी एस आर मिळायला पाहिजे की नको पाहिजे?
हो हो.
माझं हे म्हणणंच नाही की वेल्हाळाला देऊ नका की त्या उदडीला देऊ नका, मी काही म्हटलं नव्हतं. जो नियम तिथे लावता आहे तो नियम आमच्या तालुक्याला पण लावा, कारण प्रोजेक्टच आमच्या तालुक्यात आहे. आणि असं जर होत असेल की एक इथला लोकप्रतिनिधी आमदार म्हणून जर माझ्या तालुक्यात अन्याय होत असेल आणि मी जर तो समोर आणला असेल आणि जर त्याच्यावर आक्षेप घेतला जात असेल तर मला वाटतं हे ठीक नाही आहे. आदरणीय नाथाभाई ज्येष्ठ नेते, त्यांनी आधी पूर्ण माहिती घेतली पाहिजे. या वेल्हाळ्यातल्या काही लोकांचं असं एक ट्रेडिशनच झालं आहे की त्यांना तिथे कामं घ्यायची असतात म्हणून वेगवेगळे आंदोलन केले जातात बऱ्याचदा, आणि त्यानंतर त्या आंदोलनाचं काय होतं काही समजत नाही. ते टेंडर घेऊन टाकता, नंतर मग तिथनं अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडनं कामं घेऊन टाकतात, नंतर ते आंदोलन काय झालं त्याचं काही समजत नाही. याच्या आधी आंदोलनं झाली तिथे, नंतर त्या आंदोलनाचा काहीच आउटपुट निघालं नाही. त्यांनी फक्त कामं घेऊन टाकली आणि ते नंतर गेलं.
नाथराव खडसेंना पूर्ण माहिती द्या.
आता तिथे गेले होते आंदोलनाला, सांगितलं की पंधरा सरपंच आले. म्हटलं बाबा कोण कोण पंधरा सरपंच गेले होते?
नाथराव खडसेंना पूर्ण माहिती द्या. पत्रकार परिषदेत.
मोजून एखाद दुसरा सरपंच होता तिथे.
आमच्या गावातला तर गावात होता.
त्या वेळा
एक असं सांगायचं आहे की एक किलोमीटरवर सुसरी पिंपळगाव खुर्द आहे आणि आजचा तलाव तरी भरपूर मोठा आहे, पण पाच टक्के पण खाली झाला नाही, इतकं गाव पुरं पांढरं झालंय.
बिलकुल आहे.
मग आम्ही का वगळले गेले दोन गावात?
ती मागणी केली दूषित झाला
हा? हा.
हे आता हेच हेच मी म्हणतोय की त्रास आपल्या तालुक्याला होतो, फंड तिकडच्या तालुक्याला देतो.
दुसरी पिंपळगावची
आता नदीपारची जी गावं आहे,
त्याच्यावर ऍक्शन घ्या, सर्व सरपंचाच्या सह्या घ्या, कोणी असो तो त्याच्यावर ऍक्शन घ्या,
त्याच्या पंधरा सरपंच होते, त्याला नाव डिक्लेअर करा तिथे पंधरा सरपंच
नाही बिलकुल बिलकुल नदीपारची ती जी गावं आहे त्या गावांना काय त्रास आहे बरं?
सर्व सरपंचाच्या सह्या घ्या.
काहीच नाही, पाणी तापीचं
कदाचित कदाचित असेलही थोडाफार त्या बाजूच्या गावांना, पण त्याला नियम त्यांनी दिले ना पाच किलोमीटरचा. आपण त्या गावाला द्यायला नाही म्हणत नाही आहे,
आम्ही तर एक किलोमीटरवर आहे ना, फक्त एक किलोमीटरवर आहे आम्ही, एक किलोमीटर फक्त.
आम्ही त्या गावांना पण द्यायला नाही म्हटलेलं नाही आहे, परंतु आमच्या गावावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. यांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यात काहीही तथ्य नाही आहे. जी गावं व नव्याने घेण्यात यावी, ही जी गावं ॲड केली त्या गावांची कामं टाकून नव्याने निविदा काढण्यात आली, एवढाच प्रश्न होता. अन्यथा मला जर राजकारण करायचं असतं तर उदळी हे गाव त्याच्या ह्याच्यात येतच नाही. उदळीच्या उदळी बुद्रुक ग्रामपंचायतचे सभामंडळाचे काम सामाजिक बांधिलकीतून निधून घेण्याची विनंती ठराव असा असा त्यांनीच ठराव हे दिलेला आहे. उदळी बुद्रुक हे गाव एकशे साठ मेगावॅट प्रकल्प चिमणीच्या पाच किमी त्रिज्येच्या बाहेर येत असल्याने तसेच सहाशे साठ मेगावॅट प्रकल्प उभारण्यासाठी मौजे उदळी बुद्रुकची कोणतीही जमीन अधिग्रहित केली नसल्याने उदळी बुद्रुक हे गाव प्रकल्प बाधित गावाच्या यादीत समाविष्ट होत नाही.
एमएससीबीचं पत्र आहे.
मग ते एम एस बी दिला असल्यावर
हे त्यांचं पत्र आहे, त्यांनी दिलेलं आहे. हा रिमार्क मारला, त्याच्यावर ऑडिटरने रिमार्क मारलाय, त्याच्यानंतर ऑडिटरने रिमार्क मारून दिलेला आहे.
त्या अधिकाऱ्याला कोणाला दाखवावं आता उधळीला सरपंच दिला कसं काय उधळीला?
हे ऑडिटरचं रिमार्क आहे, ऑडिटरने दिलेलं आहे.
हो, ते उधळील कोण द्यायला सांगतो,
Udali Budruk distance from six sixty megawatt site is more than fifteen kilometre, allowed for C S R is up to five kilometre only. हा ऑडिटरचा रिमार्क आहे. एवढं असताना देखील मी त्या गावाला देऊ नका असं म्हटलेलं नाही. सव्वा कोटीचा हॉल तिथे तुम्ही मंजूर केला. आधी तर सांगितलं की ते जे बाजूचे गाव आहे सगळे, त्या सगळ्यांचा मिळून तिथे सी एस आर दिला. चेक केलं तर त्या सगळ्या गावांना वेगळा निधी दिलेला होता आणि उदळीला सव्वाशे कोटीचा वेगळा हॉल होता. तरी त्याचाही मी विरोध केला नाही. कधी गावं जरी असली तरी काही ती माणसं काही वेगळी नाही आहे, आपलीच माणसं आहे, म्हणून त्याचाही मी विरोध केला नाही. फक्त सांगणं काय होतं आपलं की पाच किलोमीटरच्या आतमध्ये आमचे जे बाधित गाव आहे त्या गावांचा समावेश करा आणि नंतर पुन्हा टेंडर काढा. याच्यात वाईट काय, चूक काय याच्यामध्ये?
म्हणजे जे नियमाने आम्ही सांगतोय, नियम आहे, तुम्ही सांगितलंय, तुम्ही तर चुकीचं काम केलं उलट, पण आम्ही जे नियमाने सांगतोय ते म्हणता की नाही नाही चुकीचं काम केलंय. पण मला असं वाटतं की नाथाभाऊंनी कोणाच्या तरी सांगण्यावरनं हा सगळा प्रकार केलेला आहे. त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की काही कार्यकर्ते त्यांचे येऊन काही कान धरता, काही त्यांना सांगता. एकदा जर व्यवस्थित माहिती घेतली असती तर त्यांचा गैरसमज दूर दूर झाला असता, त्यांनी असे वक्तव्य केले नसते. धन्यवाद.
मोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. आंबा तलगळाचं पाणी गे अंबा, पाणी कशानं लाली लाले गे लाली लाले, पाणी कशानं लाली लाले गे लाली.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.